कन्या माध्यमिक विद्यालयाचा निश्चितच कायापालट करणार डॉक्टर सौ महेश महिशिंदे विद्यार्थिनींना गणवेश वाटप कन्या माध्यमिक विद्यालय गोरगरीब आणि गरजू कुटुंबातील मुलींना आज शिक्षण देत आहे या विद्यालयाच्या नूतनीकरणासाठी आणि सक्षमीकरणासाठी राज्याचे उच्च शिक्षण व तंत्र शिक्षण मंत्री तसेच श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे अध्यक्ष नामदार दादा पाटील यांना प्रस्ताव सादर केला जाईल कृष्णाखोरी विकास महामंडळाचे उपाध्यक्ष नामदार महेश शिंदे व मी स्वतः यासाठी पाठपुरावा करून तो मार्गी लावणार आहे या विद्यालयाचा निश्चितपणे आपण कायापालट करू असा विश्वास भाजप नेत्या डॉ प्रियाताई शिंदे यांनी व्यक्त केला कोरेगाव विकास आघाडीच्या अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रख्यात दरबार उद्योग समूहाचे प्रमुख संचालक प्रशांत उर्फ राजभाऊ बर्गे यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील नामदार महेश शिंदे यांच्या वाढदिवसाचे आणि स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून कन्या माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थिनींना डॉक्टर प्रियाताई शिंदे यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते मंगळवारी दुपारी दोन वाजता गणवेश वाटप करण्यात आले त्याप्रसंगी विद्यार्थिनींशी संवाद साधताना त्या बोलत होत्या उपनगराध्यक्ष सुनीलदादा बर्गे माजी नगरसेवक महेश साहेबराव बर्गे नगरसेवक राहुल रघुनाथ बर्गे सचिन भैया बर्गे नगरसेवक साईप्रसाद बर्गे सागर विरकर प्रीतम शहा बाजार समितीचे संचालक सुनील निदान रेल्वे सल्लागार समितीचे सदस्य राजेश दायमा अमोल बरगे पाटील अजित विलासराव बर्गे भैया देशमुख भाजपच्या बेटी बचावच्या पदाधिकारी श्यामल शिंदे मुख्याध्यापिका पी एस गरुड यांच्यासह शिक्षक वृंद प्रमुख पदाधिकारी यावेळी उपस्थित होते डॉक्टर शिंदे यांनी यावेळी विद्यार्थिनींना गीता या ग्रंथाचे अध्ययन करण्याबाबत आवाहन केले त्याचबरोबर राज्य सरकारने सामान्य कुटुंबातील विद्यार्थिनींना शिक्षण घेता यावे यासाठी त्यांचे शैक्षणिक शुल्क माफ केलं असल्याबद्दल सविस्तर माहिती दिली विद्यार्थिनींनी जीवनात आपल्या पायावर उभ्या राहिल्यानंतर आणि नोकरी व्यवसायात कमावण्यास सुरुवात केल्यानंतर कुटुंबातील जबाबदारी झटकत झटकतात मात्र तसं करून चालणार नाही मुलींनी माहेर आणि सासर याचा मेळ घालून कौटुंबिक जबाबदारी पार पाडणे गरजेचे आहे हीच हिंदू संस्कृती सांगते असे निदर्शनास आणून दिले यावेळी त्यांनी संतोष यांनी स्वागत व प्रास्ताविक केले उपशिक्षक बी एस वायड यांनी कन्या माध्यमिक विद्यालयाच्या शैक्षणिक गुणवत्तेचा आढावा घेतला आणि सूत्रसंचालन केले उपशिक्षक ए डी निकम यांनी आभार मानले कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शिक्षक अनिल बर्गेसर उपशिक्षक एस पी देशमुख पी टी जाधव हो, सौ ए पी वागडोळे सौ एस वाय नलवडे शिपाई डी एस माने व एस डी कुंभार यांनी परिश्रम घेतले आज दरवर्षीप्रमाणे या मतदारसंघाचं एक दमदार नेतृत्व आणि महाराष्ट्र खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष सामान्य आमदार महेशदादा शिंदेसाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त या नगरीचे प्रथम नगराध्यक्ष सामान्य राजाभाऊ बर्गे यांच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे या विद्यालयाला जी मदत केली जाते यावर्षी गरीब होतपूर्व विद्यार्थिनी आहेत त्यांना गणवेश वाटप कार्यक्रम आज या ठिकाणी संपन्न होतोय ज्यांच्या शोभा असते आजचा हा सुंदर असा सोहळा संपन्न होतोय त्या या, या मतदारसंघाच्या कुटुंबप्रमुख आमच्या सर्वांच्या मार्गदर्शिका सन्मान्य डॉक्टर प्रियाताई महेश शिंदे यांचं मी या कार्यक्रमाच्या निमित्त मनापासून स्वागत करतो माध्यमिक कन्या शाळा आणि गणेश वाटपाच्या आपण उपस्थित सर्व मंत्रालय नगराध्यक्ष नगरसेवक मुख्याध्यापिका आणि आपण सर्व विद्यार्थी संस्था उभी राहिली आणि या ताकदीनं आजपर्यंत ती चालू आहे आता, आता निवेदन पंचक्रोशीतून या सर्व स्वरूप विद्यार्थी इथंपर्यंत पोहचतात आणि अत्यंत अभ्यासाची ज्यांना तळमळ आहे ते विद्यार्थी इथं पोचत आहेत तर जो काही प्रस्ताव मुख्याध्यापिकांकडून दिला जाईल त्या ताकदीनं आपण चंद्रकांत दलकडे याची मागणी करू आणि निश्चितपणे ती मागणी सगळी राजकीय परिस्थिती बघितली सगळी हे होतकरू मुलींना प्राधान्य देणारी अशी ही राज्यव्यवस्था आहे आपण बघितलं तर अर्थव्यवस्थेमध्ये त्यांचे उत्पन्न आठ लाखाच्या आत आहे अशा होतकरू मुलींचं उच्च शिक्षण हे सर्वतोपरी मोफत दिलं जाणार आहे त्यामुळं आपल्यापैकी सगळ्यांनी आता काय करायचंय द्वेषाने अभ्यास करायचा आहे बरोबर कारण यापैकी एखादी विद्यार्थिनी जेव्हा मेडिकल कॉलेज गव्हर्नमेंटला जरी जात होती तरी तिला चार लाख रुपये ते आठ लाख रुपये हे वार्षिक भरायला लागत होते आणि अशातूनच एका होतकरू विद्यार्थिनी ते चार लाख रुपये वडिलांकडे नाही म्हणून आत्महत्या केली आणि अत्यंत संवेदनशील आपले मुख्यमंत्री साहेब त्या क्षणी त्यांनी निर्णय घेतला की अशी होतकरू विद्यार्थिनी की जिला जी जीवन संपव असं वाटलं तर ही व्यवस्था काही कामाची नाही आणि त्यामुळं जी मेरिटमध्ये आहे आणि जिला मेरिट लिस्टमध्ये आलेली आहे तिला उच्च शिक्षणाचा अधिकार प्राप्त करून दिला गेला तर आपण मला वाटते सगळ्यांनी मुख्यमंत्र्यांचं याबद्दल अभिवादन अभिनंदन केलं पाहिजे <प्राण> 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 मोदीजींनी तेहतीस टक्के आरक्षण आता संसदेमध्ये दिलेलं आहे ग्रामपंचायत पंचायत समितीमध्ये आपल्याला पन्नास टक्के आरक्षण आहे आणि आता मोफत आपलं जे उच्च शिक्षण आहे ते मोफत दिलेलं गेलं आहे हे सगळं जरी असलं तरी मुली म्हणून आपली पण जबाबदारी असते बरोबर आपल्याला अधिकार दिसतो हक्क दिसतो त्यासाठी आपण त्वेषाने लढतो पण मुलगी म्हणून आपली जबाबदारी काय आहे तर सगळे नातेसंबंध नीट सांभाळणे नातेबुती सांभाळणे आणि जी कुटुंब व्यवस्था आहे तिचा जो भक्कम आधार आहे तो आपण स्त्री असतो बरोबर तर संस्कार देणे योग्य गोष्टी करणे आणि त्यासाठी आपली काय दायित्व आहे तर आपण कोणतीही चूक करायची नाही शिक्षण आपल्याला अधिकार देतं मानप्रतिष्ठा देतं पण आता आपण जर बघितलं तर शहरामध्ये अशी अवस्था आहे की जो जे कोणी कम्प्युटर इंजिनियर आहेत उच्च शिक्षित महिला आहेत जो पन्नास हजार केसेस या पाच वर्षपूर्वी डिवोर्सच्या पेंडिंग होत्या तर ह्याची कारणं काय तर जेव्हा एखादी मुलगी शिकते आणि ती होतकरू असते तर आई वडिलांची पहिली चूक काय होते की तिला घरच्या सगळ्या जबाबदारीतून मुक्त केलं जात ती अभ्यास करते हिचं हे काम करतो हिचं काम तेव्हा मुलींची मानसिकता काय होते हुशार मुलींची की घरातलं काम घरातल्या जबाबदाऱ्या ही काही माझी जबाबदारी नाही आणि पुढे जाऊन ह्या मुलीचं जेव्हा ती आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र होते पण जेव्हा तिचं लग्न होतं आणि लग्नानंतरच जेव्हा एक दुसरा टर्निंग पॉइंट असतो तुमचा तो सुरू होतं तेव्हा ती जे काही संस्कार आई वडिलांनी शिक्षकांनी दिलेले आहेत त्या पद्धतीनं चालायला लागते आणि तिथं ती तिचा संसार टिकू शकत नाहीये तर हे आपण करायचं नाहीये दिलेली प्रत्येक जबाबदारी ही पार पाडत आई वडील ज्या कष्टातून जात आहेत त्या कष्टातून आई वडिलांनी मुलांनाही जायला शिकवावं आणि त्यासोबत आपण अभ्यास करायचा आहे आणि कुटुंब व्यवस्था टिकवणं ही आपली जबाबदारी आहे नातेसंबंध टिकवणं ही आपली जबाबदारी आहे आपल्याला देवानं एक सुवर्ण संधी दिलेली आहे की माहेर आणि सासर ह्या दोन्हीचा सा मेळ तुम्ही घालायचा आहे आणि दोन्ही ठिकाणी एक भक्कम नातेसंबंध निर्माण करायचे आहेत तर असं हे एक दायित्व आपल्याला निसर्गानं दिलेलं आहे आणि निसर्गानंच आपल्याला सहनशक्ती दिलेली आहे तर शिक्षणानं ह्या सगळ्या नैसर्गिक दिलेल्या देणगीचा आपण दुरुपयोग करायचा नाही आहे त्याचा अवहेलना करायची नाही आहे त्याचा मानसन्मान गाठून आपण ही पावलं टाकायची आहेत आणि मोदीजींनी किंवा मुख्यमंत्र्यांनी स्त्रियांना का मानसन्मान द्यायचा आता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जाहीर झालेली आहे मिळणार आहे बरोबर तर मोदीजींची आणि मुख्यमंत्रीची काय संकल्पना आहे की जी कष्टकरी महिला आहे होतकरू महिला आहे तर तिला जेव्हा दीड हजार रुपयाची मदत मिळते आता काही लोक म्हणतात की दीड हजार रुपयाने काय होतं पण एखादीचं गॅसचं बिल भागतं एखादीचं दुधाचं भागतं एखादीचं किराणा भागतो तर जेव्हा हा एक सपोर्ट सरकारतर्फे मानसन्मानाने दिला जातो महिलेला तेव्हा पुन्हा एकदा तिला नव्यानं काम करण्याची एक हिंमत मिळते आणि ती हिंमत देण्यासाठीच सरकार हे प्रयोजन करत आहे पण त्यासाठी आपणही अत्यंत जबाबदारीनं मागणं हे गरजेचं आहे जिजाऊ माता राणी मा आहे राणी चेन्नम्मा <laughs> आहे आपल्या सावित्रीबाई फुले आहेत ह्या सर्व महिला आहेत त्यांचा आदर्श ठेवून आणि त्यांनी जे काही समाजाच्या जबाबदाऱ्या होत्या समाजाची अवहेलना स्वीकारून स्त्रियांना शिक्षणाचा अधिकार दिला मानसन्मानाचा अधिकार दिला हे सगळं डोळ्यासमोर ठेवून तेव्हा त्यांचं आचरण कसं होतं अहिल्याबाई होळकर आहेत अहिल्याबाई होळकरांबद्दल सांगायचं झालं तर एक तर व्यवस्था राज्य व्यवस्था आणि उरलेला सगळा वेळ त्या आपलं जे धार्मिक कार्य आहे त्याच्यामध्ये घालवायच्या आणि त्यावेळी जी काही देवस्थानची पडझड झाली ती अहिल्याबाई होळकरांच्या काळातच झालेली आहे तर या पद्धतीनं हे आपलं आचरण पाहिजे ज्या काही महान स्त्रिया होऊन गेल्या त्यांचं चरित्रांचा तुम्ही अभ्यास केला पाहिजे आणि ते चरित्र आपण आपल्यामध्ये उतरवण्याचा प्रयत्न केला पाहिजे आपला धर्मग्रंथ आहे गीता गीतेचा अभ्यास तुम्हाला पाहिजे बारावा आणि पंधरावा अध्याय आहे भक्तियोग आणि पुरुषोत्तमयोग अठरा अध्याय जरी तुम्ही आत्मसात नाही केले तरी हे दोन अध्याय म्हणजे पूर्ण आपल्या भारतीय संस्कृतीचं सार आहे तर ते निव निवळ तोंडपाठ न करता त्याचं सार लक्षात घेऊन ते आचरणात आणलं पाहिजे आणि हे आपल्या कुटुंबाला आपल्या घराला हे स्वीकारलं पाहिजे आणि ते त्या पद्धतीनं आपण वाढवलं पाहिजे तर या पद्धतीनं आपण निश्चितपणे आचरण कराल असं मला वाटतं आणि दोन एक गोष्टी आहेत कुटुंब म्हणून आई स्वयंपाक करते स्वयंपाकात तुम्ही मदत करता बरोबर तर आता आपण बघतोय की भारत हा विसाव्या स्थानाहून पाचव्या स्थानावर आहे अर्थव्यवस्थेच्यात लवकरच तो तिसऱ्या स्थानावर जाईल युपीआय पेमेंट माध्यमातून आपण जगामध्ये नंबर वन आहोत पण दुर्दैवाची एक गोष्ट अशी आहे की आपण डायबिटीस या व्याधीबद्दलही मध्ये एक नंबरला आहोत आणि त्याचं जे मूल कारण आहे ती आहे तेलातली भेसळ दुसरा जो महा कोरोनाच्या महामारीनंतर दुसरा जो भयंकर प्रश्न आपल्यासमोर आहे तो आहे कर्करोग आणि कर्करोगाचं डब्ल्यू एच दिलेलं कारण अनेक का आहेत आपण जी रासायनिक शेती करतो आहे बाकी केमिकलचा वापर पण त्यापैकी अजून एक महाभयानक कारण जे आहे ती म्हणजे दुधातली भेसळ मागचं दुधाचं भारताचं रोजचं उत्पादन आहे पंधरा हजार करोड लिटर आणि विक्री आहे पासष्ट हजार करोड लिटर पन्नास हजार करोडली करोडची दुधातली भेसळ आहे आणि डब्ल्यू एच ओचा रिपोर्ट आहे की हे भेसळयुक्त दूध आपण असंच घेत राहिलो तर सत्याऐंशी टक्के लोकांना हा कर्करोग होणार आहे त्यामुळं आपण पुढे जाऊन होणाऱ्या गृहिणी आहात स्वयंपाकघराची जबाबदारी तुमच्यावर आहे त्यामुळं शुद्ध तेल आणि शुद्ध दूध आपल्या घरात येणं हे आपल्या काळाची गरज आहे पाकिटातलं दूध घ्यायचं बंद करायचं दुधाचे पदार्थ मिठाई दुधाची हॉटेलमधलं पनीर हे वर्जे करायचं आणि जेव्हा गवड्याचंच दूध तुमच्या घरात आहे तेच दूध आपण प्राशन करायचंय आणि त्याचबरोबर शुद्ध लाकडी तेलाच्या घाण्याचं तेल यासाठी आपण आपल्या कुटुंबाला आपल्या आई वडिलांना आग्रह आहे आणि आपल्यापैकी बऱ्याच जणी ह्या मोठ्या झाल्यानंतर उद्योजिका होती तर तुम्ही स्वतःच हे जर घाण्याचं जाळं पेरलं पशुधन वाढवलं तर आता जी काही जमिनीची पडझड होत आहे शेणखत नाही नैसर्गिक खत नाही म्हणून रासायनिक खत आणि पशुधन कमी होत चाललंय ही जी काही साखळी निर्माण होतीये की पशुधन जसं वाढेल तसं शेणखत वाढेल आपली जमीन समृद्ध होईल आणि नैसर्गिक शेतीकडे आपण वाढेल तर ही जी श्रृंखला आहे ती आपण निर्माण करायची आणि आपण सगळ्या सुशिक्षित तरुणी होणार आहात पुढं आपल्यावर जबाबदाऱ्या आहेत तर ह्या दोन जबाबद्या जर महिला वर्गाने मनात घेतलं की चळवळ स्वरूपात पार पडायच्या तर आपण आपल्या देशाला ह्या कर्करोग आणि डायबिटीज या मुख्य संकटातून वाचू शकू आणि यासाठीच सरकार आपल्यालाही शक्ती देत आहे तेवढं आपण लक्षात ठेवावं आणि या गणेश वाटपाच्या कार्यक्रमासाठी आम्हाला आमदार साहेबांची आठवण केली आणि अत्यंत आपुलकीनं आत्मीयतेने इथं बोलवलं त्याबद्दल आपले प्रथम नगराध्यक्ष राजाभाऊ आणि आपली सर्व टीम राहुलदा आहेत त्या सर्वांचे मी पुनश्च एकदा आभार मानते धन्यवाद